तुम्ही कितीही धमक्या द्या, तुमच्या धमक्यांना भीक न घालणारी ही अवलाद आहे आणि पुन्हा हा महाराष्ट्र ऐक्याने चालवू शकतो हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा sharad pawar यांनी दिला. बारामती येथे शिवसेनेच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील सहा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला. पवार यांनी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर चौफेर टीकास्त्र सोडले. दोन पक्ष फोडून सत्तेवर आलो असे म्हणाले होते. त्यांचा समाचार घेताना पवार म्हणाले की आता यांचे काय कर्तव्य आहे, त्यांनी काय काम केले, पक्ष फोडण्याचं काम केलं आहे, कुणाचे घर फोडण्याचं काम केलं आहे, तर त्यांनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र फोडण्याचे काम केले आहे. त्यांना हे माहीत नाही, त्यांनी पक्ष फोडला असेल, काही लोक गेले असतील, पण त्यांना हे माहीत नाही की काही लोक गेले असतील, फोडले असतील, परंतु हजारो नाही तर लाखोच्या संख्येने शिवसैनिक आहेत, ते मात्र जागेवरच आहेत. ते त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा ऐक्याने महाराष्ट्र चालवू शकतो हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. पवार म्हणाले की आज सत्तेचा गैरवापर केला जात आहे, राज्याच्या प्रामुख्याने दहशत निर्माण केली जात आहे. निवडणुका महाराष्ट्रामध्येच आल्या आहेत, पण आता कोणी फोन करतो तर कोणी धमक्या देत आहे. सध्या हे महाराष्ट्रात सुरू आहे, पण त्यांना हे माहीत नाही तुम्ही किती दम दिला व धमक्या दिल्या तरीही त्याला भीक न घालणारी ही अवलाद आहे. ती अवलाद कुणाही समोर झुकणार नाही. की यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.